अचलपूरचे आमदार बच्चू कडू यांचे पोलीस अधीक्षकांना पत्र. पत्रामध्ये लिहिलं आहे, माझ्या जीविताला धोका. आमदार बच्चू कडू यांनी सांगितलं की मला कार्यकर्त्यांचे फोन येत आहे की भाऊ तुमचा अपघात झाला का? चांदूर बाजार येथील हॉटेलमध्ये काही लोक बसले होते की बच्चू कडू यांचा गेम करायचा आहे. नंतर अचलपूरला काही लोक बोलत होते दिघे साहेबांसारखा बच्चू कडू यांचा गेम करू. माझे लोकसभा उमेदवार दिनेश बुब यांच्या गाडीवर सुद्धा हल्ला करण्यात आला होता. निवडणुकीनंतर माझ्याबाबत असं होत आहे, त्यामुळे मी पोलीस अधीक्षक यांना पत्र दिलं आहे की माझ्या जीविताला धोका आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी मी दिलेल्या पत्राचा तपास करावा, कार्यकर्त्यांना कुठून फोन आला याचाही तपास करावा, असं आमदार बच्चू कडू म्हणाले.
दोन तीनदा असं निवडणुकीचं मतदान झाल्यानंतर एका हॉटेलमध्ये चांदूरच्या तीन चार जणं बसले होते. त्यांनी सांगितलं का बच्चू कडू का गेम करना है. ते कार्यकर्त्यांना ऐकलं, ते आम्ही रिपोर्टमध्ये हे केलेलं आहे. नंतर अचलपूरला भाजी विकत असताना घेत असताना एक तिथं म्हटलं का बच्चू कडूचं आनंदी होणार, त्याचा तपास लागला, त्याचा मोबाईल नंबर भेटला, तो गडचिरोलीला राहणारा आहे. त्याचा काही काही फार उद्देश नव्हता, सहज त्याने बोललं होतं. नंतर मग निवडणुकीच्या दरम्यानमध्ये पासून तर आत्तापर्यंत सारखे अपघाताच्या वार्ता केल्या जात आहे आणि मलासुद्धा कार्यकर्त्याकडून फोन येते, बच्चू तुमचा अपघात झाला का? बाबा माझं चांगलं आहे, म्हणजे आत्तापर्यंत तीस पस्तीस वेळा कॉल मला आले असेल तर. आणि दिनेश बुबनासुद्धा त्याची गाडी फोडण्यात आली. दिनेश बुब नावाचा एक मूर्तिजापूरच्या माणसाला सुद्धा मारहाण झाली आहे आणि तो अमरावतीचा निघाला आहे. तर एकंदरीत या सगळ्या गोष्टीवर मला वाटतं चौकशी झाली पाहिजे. नेमकं त्याच्या मागचा काय हेतू आहे हे तपासला पाहिजे, याच्यासाठी आम्ही तक्रार केली आहे.
माननीय आमदार बच्चू कडू यांना जे थ्रेट लेटर प्राप्त झाला आहे त्याच्या संदर्भात त्यांना आमच्याकडे जे तक्रार दिली आहे त्यांच्या आम्ही लोकल क्राईम ब्रांचच्या थ्रू इन्क्वायरी चालू आहे आणि त्यांची जे काही प्रॉपर्टी आहे किंवा मालमत्ता आणि जे जीवाचे जे आहे काही धोका होणार नाही याच्या स- संदर्भात जे काही एस आय डी च्या प्रोटोकॉलप्रमाणे जे काही सिक्युरिटी आम्ही त्यांना दिलेली आहे आणि अजून त्यामध्ये आम्ही रिव्हिजन करून जर आवश्यकता भासल्यास जे आहे अधिक पुढची कारवाई करू. यामध्ये जे आहे पोलिसांनी गंभीर दखल घेतलेली आहे. इन्क्वायरी याच्यातर्फे एल सी बीतर्फे आम्ही करीत आहोत आणि लवकरात लवकर जे आरोपी आहेत त्यांना निष्पन्न करून त्यांच्यावर योग्य तर कारवाई करणार आहोत. यामध्ये जे आहे ते सर्व अँगल्सवरून जे आहे ते आम्ही तपास करणार आहोत. यामध्ये जे टेक्निकल असिस्टन्स आहे, सायबर आमची टीम आहे, त्यांच्यामार्फत पण आम्ही सर्व असिस्टन्स घेणार आहोत.
Bureau report, Mandal news, Amravati.